हाय, हॅलो, नमस्कार. मी आणि माझ्याबरोबर शिवराज आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. तुम्ही आला येतील आता.
येस, आता येतील हळूहळू लोक जॉईन होत आहेत, थोडा वेळ थांबूया आपण. येस, सो आज आम्ही आत्ता जस्ट तालीम केली आहे आमच्या आजच्या शोची, कोहमची. आमचा आज प्रयोग आहे यशवंतराव चव्हाण नाट्यगृह येथे कोथरूडला रात्री 9:30 वाजता. Hi, hello.
Hello, आमचा हा चौथा प्रयोग आहे आणि पहिल्या तीन प्रयोगांना खूप जबरदस्त रिस्पॉन्स आम्हाला मिळाला आणि तिन्ही शो आमचे हाऊसफुल झाले होते. तर आम्ही जास्तीत जास्त लोकांना बघता यावं यासाठी यशवंतराव चव्हाण नाट्यगृह कोथरूड पुण्यात प्रयोग लावलेला आहे. तिथे भरपूर लोकांना बघायची संधी आहे. 9:30 वाजता आज प्रयोग आहे, त्यामुळे आम्ही हे लाईव्ह केलेलं आहे आणि आमच्यासोबत आहेत.
<laughs>
टाडा!
नमस्कार नमस्कार. एक खूप वेगळा प्रयोग आम्ही करतो आहोत. माझे आजोबा गोनी दांडेकर यांच्या साहित्यकृतींवर आधारित आणि विराजस कुलकर्णी लिखित असा हा एक शो आहे. आणि आपण नेहमीच विचार करत असतो की आपण या पृथ्वीवर का आहोत, आपण का जन्मलो आहोत, आपण कोण आहोत आणि त्याची उत्तरं शोधण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर हे शोधण्याचा प्रयत्न त्यांच्या साहित्यातून आणि विराजसनी त्याला आजच्या आपल्या सगळ्यांच्या मनातल्या प्रश्नांची आणि उत्तरांची जोड दिलेली आहे. त्यामुळे तरुण मुलांना हा कार्यक्रम फार विशेष आवडतो, याचा आम्हाला फार आनंद होतो, गंमत वाटते. नमस्कार नमस्कार. मधला कोण आहे? मधला आमचा शिवराज आहे, शिवराज वायचळ.
मधला कोण आहे?
त्याचं नुकतंच तुम्ही चित्रपट बघितला असेल, जो प्रचंड चालला, त्याला खूप सुंदर प्रतिसाद मिळाला. आता थांबायचं नाही, त्याचा हा दिग्दर्शक आहे बरं का. शिवानीला तर तुम्ही ओळखताच आणि मी मृणाल कुलकर्णी. आम्ही तिघं मिळून हा एक वेगळा कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन येतो आहोत.
कुणीतरी विचारलं की मुंबईत प्रयोग कधी आहे, तर 21 तारखेला याच महिन्यात यशवंत माटुंगाला आमचा प्रयोग असणार आहे. तर तिकीट्स आहेत बुक माय शोवर अवेलेबल, सगळ्यांनी नक्की या, तिकीट्स बुक करा. इनफॅक्ट आज जे कोणी पुण्यात आहे त्यांनी नक्की या. कोणीतरी विचारलं होतं की पाऊस आहे का, तर पाऊस नाही आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही येऊ शकता.
अजिबातच नाही.
9:30ला प्रयोग आहे यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाला.
हा, सोनपरी सोनपरी म्हणतात सगळे, पण सोनपरीचं वय आता मागे गेलंय नाही का, आता आपण मोठे झालोय, त्यामुळे आता मोठं झाल्यावर बघायचं काहीतरी बघूयात. आणि हा कोहम कार्यक्रम तुम्ही नक्की एन्जॉय कराल, कारण हे सगळे प्रश्न तुम्हाला आम्हाला सतत पडत असतात की आपण फेसबुकवर, व्हॉट्सॲपवर एकमेकांचं काही ना काही सांगत असतो. हे म्हणजे आपण आहोत का, तर आपण कोण आहोत?
कोहम या प्रश्नाचं उत्तर शोधायचा प्रयत्न या कार्यक्रमात आहे. शिवराज तुम्हाला आणखी सांगतोय.
येस, आणि तुम्हाला आम्ही हा एक्सपेरिमेंट ॲज म्हणजे आमच्या नाटकाच्या संस्थेने म्हणजे थिएट्रॉननी बरीच वर्ष म्हणजे जवळपास आता 15वं वर्ष चालू आहे थिएट्रॉनचं, तर आम्ही हे एक नवीन पाऊल आमच्या नाटकांच्या प्रयोगांमध्ये टाकलेलं आहे की पहिल्यांदा आम्ही हा अशा प्रकारे करतो. याच्यामध्ये डान्सेस आहेत, वाचन आहे आणि अभिवाचन आपण म्हणू शकतो. अशा पद्धतीने ह्या सगळ्याचं एक मिक्सचर असलेला असा एक हा प्रयोग आहे. तर या प्रयोगाला तुम्ही नक्की या असं आम्हाला वाटतंय आणि तुम्हाला बोलवायला आम्ही हे लाईव्ह केलेलं आहे. आणि मुंबईत पण प्रयोग आहे 21 तारखेला 8:30 वाजता यशवंत माटुंगा.
येस.
या.
आणि अजून एक की ह्या प्रयोगामध्ये कोहममध्ये आम्ही गोनी दांडेकरांचं जे साहित्य आहे, त्यांच्या काही निवडक कादंबऱ्या आहेत, मोगरा फुलला, तुका आकाशा एवढा, तरी आणि अजून एक दोन कादंबऱ्या, त्यातले काही परिच्छेद आम्ही घेतलेले आहेत आणि त्या परिच्छेदांना आजच्या काळाशी जोडणारी काही लिंक्स आहेत त्या विराजसनी लिहिलेल्या आहेत. आणि तुमच्यातले जे रीडर्स असतील, त्यांनी ज्यांनी गोनीदांच्या या कादंबऱ्या वाचलेल्या असतील त्यांना तर हे सगळं खूप रिलेट होईल, मजा येईलच. पण आम्हाला असा सुद्धा फीडबॅक आला प्रयोग बघून की कॉलेज गोईंग काही मुलं येऊन भेटली होती आणि ती म्हणाली की आम्ही कादंबऱ्या वाचल्या नाही आहेत, कारण आम्हाला असं वाटत होतं की आम्हाला ते अवघड पडेल का किंवा ती मराठी भाषा आम्हाला कळणार नाही का, अवघड असेल का. पण तुमचं हे नाटक बघून त्या गोष्टीमध्ये साधारण काय आहे, त्याचं जिस्ट काय आहे ते आम्हाला सोप्या भाषेत तुम्ही सांगितलं, तर ते आम्हाला समजेल अशा भाषेत सांगितल्यामुळे आता असं वाटतंय की अरे आता आपण जाऊन वाचूया कादंबऱ्या. तर ज्या आईवडिलांना किंवा आजी आजोबांना असं वाटत असेल की आपल्या मुलांनी आता वाचावं किंवा आम्ही वाचायचो, मुलं काही वाचतच नाहीत, असं ज्यांना वाटत असेल त्यांनी सुद्धा आपल्या सगळ्या लहान मुलांना घेऊन, अख्ख्या परिवाराला घेऊन हा कार्यक्रम बघावा असा हा आहे. खूप लोक विचारतायत की मुंबईत प्रयोग कधी आहे, दादरला कधी आहे. तर 21 तारखेला यशवंत नाट्यगृहाला माटुंग्याला प्रयोग आहे, नाशिकलाही प्रयोग आहे. सगळ्या डेट्स आम्ही हळूहळू शेअर करू. लोक विचारतायत की अधिपती कुठे आहे, मिस you Akshara वगैरे.
हो,
<laughs> तर मला सगळ्या आमच्या तुला शिकवीन चांगलाच धडाच्या फॅन्सला पण सांगायचं आहे, सोनपरीच्या फॅन्सला सांगायचं आहे की आम्ही सध्या कोहम शो करतोय, तर त्यामुळे प्लीज आम्हाला भेटायला आणि शोला नक्की.
पुण्यात कुठे आहे विचारताय.
पुण्यात आज कोथरूडला आज 9:30 वाजता यशवंतराव चव्हाण नाट्यगृह.
Yes, okay, see you.
Okay चला.
आणि सगळ्या लिंक्स ज्या बुक माय शोच्या जी लिंक आहे ती आमच्या प्रोफाईलमध्ये, बायोमध्ये आहे, स्टोरीमध्ये सुद्धा आहे, किंवा तुम्ही डिरेक्टली जरी यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाला आलात तरी तुम्हाला तिकीट्स मिळू शकतील. सो
येस, आणि आम्ही लवकरात लवकर महाराष्ट्रभर याचे प्रयोग करणार आहोत. तर पुढच्या महिन्यात नाशिकला प्रयोग आहेत, मुंबईत प्रयोग आहेत, पुण्यातही आहेत, हळूहळू कोल्हापूरला आणि सगळीकडेच म्हणजे आम्ही फिरायचा प्रयत्न करणार आहोत.
कोल्हापूरलाही होणार कोणीतरी लिहिलंय.
येस, तर नक्कीच भेटूया. धन्यवाद.
धन्यवाद. See you, bye bye.
धन्यवाद.